Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अवैध व्यवसायावर कारवाईत सापडला आंदोलनात सहभागी झालेला तो सोने व्यापारी. सावेडी उपनगर परिसरात तोफखाना पोलिसांकडून छापेमारी. पोलीस खात्यातील भ्रष्टाचाराविरोधात खासदार निलेश लंके यांनी केलेल्या उपोषणानंतर अवैध व्यवसायांवर धडक कारवाई मोहीम सुरू करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिले. त्यानंतर तोफखाना पोलीस ठाणे ॲक्शन मोडवर आलं असून सावेडी उपनगरात त्यांनी कारवाईचा धडाका लावलाय. तोफखाना पोलिसांनी 3 कॅफे, हुक्का पार्लर, अवैध गॅस रिफिलिंग सेंटरवर ही कारवाई केली. तसेच सलून आणि स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या मसाज सेंटरमध्येही पोलिसांनी छापा टाकला. यात पोलिसांविरोधात सुरू असलेल्या आंदोलनात सहभागी झालेला एक सोने व्यापारीही कारवाईत अडकल्याचं समोर येत आहे. तोफखाना पोलिसांकडून या संदर्भात प्रतिबंधात्मक कारवाईही करण्यात आली आहे. अवैध धंद्यांविरोधात सुरू असलेल्या आंदोलनात सहभागी होणारा व्यापारीच अवैध धंद्यांवर सुरू असलेल्या कारवाईत अडकल्यानं शहरात हा चर्चेचा विषय ठरलाय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.